जय भवानी. माननीय उद्धव साहेब ठाकरे यांचा, शिवसेनेचा, शिवसेनेचा, उद्धव साहेब ठाकरे यांचा, आदित्य साहेब ठाकरे यांचा, स्वामी समर्थ महाराज.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आज अक्कलकोट नगर परिषदामध्ये एक नगराध्यक्ष आणि तीन नगरसेवक या उमेदवाराच्या प्रचाराचा नारळ आज या अक्कलकोटच्या स्वामी समर्थ नगरीमध्ये आपण शुभारंभ केलेला आहे. आज अक्कलकोटचा जो विकास आज ह्या सत्ताधाऱ्यांनी करायला पाहिजे होता, पण कुठलाही विकास या अक्कलकोट शहरामध्ये दिसत नाही आहे. सगळ्यात महत्त्वाचं, आज शिवसेनेचे पक्षप्रमुख सन्माननीय उद्धव साहेब ठाकरे मुख्यमंत्री असताना आज ज्या पद्धतीनं शेतकऱ्याविषयी आणि जनतेविषयी त्यांना कळवळ होती, त्यांनी कर्जमाफी असू द्या किंवा शेतकऱ्यांना मदत असू द्या, या सगळ्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आज सगळ्या महाराष्ट्रामध्ये त्यांनी देण्यात आला. परंतु आज हे सरकार एवढं सत्तेवरती आलेलं असताना हे गद्दारी करून आलेलं सरकार आहे. मग त्याच्यामुळं ह्या सरकाराकडनं ह्या अक्कलकोटचा विकास तरी तुम्ही सोडून द्या, ह्या जनतेचा, ह्या महिलांचा, ह्या शेतकऱ्यांचा सुद्धा विकास हे सरकार करू शकणार नाही. त्याच्यामुळं आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार आज या नगरपालिकेमध्ये शंभर टक्के आज जनतेच्या आशीर्वादानं या अक्कलकोटच्या नगर परिषदेमध्ये एवढे धनाढ्य लोक आहेत, एवढे दंडेलशाही लोक आहेत, काही आमच्या एबी फॉर्म ज्यांना आपण पक्षाने दिलेला होता त्यांना दबाव तंत्र टाकून त्यांना माघारी घेण्यात आला. अशामुळं या सत्ताधाऱ्यापुढं, या दबाव तंत्रापुढं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष कधी झुकणार नाही आणि शंभर टक्के या अक्कलकोटच्या नगर परिषदेमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा झेंडा या अक्कलकोटच्या नगर परिषदेमध्ये फडकवणार, एवढं जनतेला आम्ही आवाहन करतो. व त्याच्यामुळं इथून जे प्रचाराची रणनीती असतील हे सगळे स्थानिक पदाधिकारी मिळून ठरवतील आणि जेणेकरून आम्ही नागरिकांना आवाहन करतोय, तुम्हाला पैशापेक्षा तुमच्या अडीअडचणीमध्ये येणारा, तुमच्या तळागाळातला जो गरीब घरातला आहे अशा उमेदवारांना तुम्ही निवडून द्या आणि ह्या गद्दारांना धडा शिकवा, एवढंच या ठिकाणी बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी प्रचाराचा शुभारंभ आम्ही या ठिकाणी केलेला आहे. तीर्थक्षेत्र अक्कलकोटमध्ये शिवसेना बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं मी राम जाधव नगराध्यक्ष या पदाचा उमेदवार आहे. तरी नगरीतील सर्व नागरिक बंधू भगिनी, माता पिता, पत्रकार यांना माझी विनंती आहे की मला भरघोस मतांनी निवडून द्यावं आणि एक स्वच्छ कारभाराचं या ठिकाणी करून मला नगरपालिकेमध्ये पाठवावं असं मी सर्व मतदार बंधू भगिनींना विनंती करतो. जय महाराष्ट्र.
आज आम्ही पहिले ग्रामदैवत मल्लिकार्जुन मंदिर, खंडेराय मंदिर, स्वामी समर्थ मंदिर, समाधी मठ, मान्य स्वामी समर्थ क्षेत्रातील अक्कलकोटमधील सर्व देवांना दर्शन करून आज आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने या प्रचाराचा नारळ इथे निवडणुकीचा रणसिंग आम्ही फुगला आहे. आम्ही येत्या काही दिवसात सर्व डोर टू डोर प्रचार करून सर्व अक्कलकोटकरांना जे आम्ही तुमच्यासाठी गेल्या पाच वर्षापासून लढत आहोत, त्या लढणाऱ्या पा पाठ लढणाऱ्यांच्या पाठीमागं, त्या लढणाऱ्या आमच्या कार्यकर्त्याच्या पाठीमागं की अक्कलकोट शहरातील सर्व नागरिकांना राहावं, एवढं मी दोन शब्द कळकळीची विनंती करून दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.